उपस्थित सर्व अजितदादांवर प्रेम करणारे नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर अत्यंत दुःखद अशी ही घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली. खरं तर दादा हे माझं आवडतं नेतृत्व हे मी ज्यावेळेस अण्णा बनसोडेंची निवडणुकीची जी सभा होती आपल्या काळभोरनगरच्या सीझन हॉलला, त्या ठिकाणी जाहीररित्या दादांसमोर मी बोलून दाखवलेली माझी प्रतिक्रिया होती. खरोखर दादांकडनं काय शिकण्यासारखं होतं, तर दादांकडनं शिकण्यासारखं होतं वक्तशीरपणा, स्पष्टपणा, कार्यकर्त्यांना ताकद देणं आणि लोकांची प्रामाणिकपणे कामं करणं. हे ज्या नेत्याकडनं शिकण्यासारखं होतं असा नेता आपल्याला सोडून गेलेला आहे. या समोर बसलेल्या सगळ्या राजकीय लोकांपैकी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जुने जे काही 5-25 लोक जर सोडली तर इथली संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस किंवा इतर सगळी राजकीय मंडळी ही दादांच्याच तालमीत तयार झालेली सगळी लोक आहेत. इथं आम्ही मोजकीच काही लोक सोडली तरी सगळी दादांच्या तालमीत तयार झालेली लोक आहेत आणि हे सगळी लोक दादांनी घडवली. आज दादा गेल्यानंतर ही सगळी लोक दादांच्या जाण्यानं या ठिकाणी एकत्रित आलेत. आणि खरं तर या दादांना ज्यावेळेस पार्थ पवार हे कुणीतरी म्हटलं की दादाच म्हटले होते की माझंच मीठ आळणी आहे. पार्थ पवार ज्यावेळेस त्यांचा चिरंजीव इथं लोकसभेला निवडणुकीला उभा होता त्यावेळेसची एक क्लिप मला आठवते की त्या क्लिपमध्ये स्वतः दादाच म्हटले होते की काय तुम्ही माझी अवस्था करून टाकली आहे, मला दारोदार भटकवायला लावलंय. खरं तर खूप वाईट वाटतं एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल अशी वेळ आली. आणि जेव्हा आत्ता कुठं दादा खूप फॉर्ममध्ये आले होते, खूप बहरले होते, जेव्हापासून ते या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले तेव्हापासून दादांची जी काही बोलण्याची पद्धत, दादांची काम करण्याची पद्धत ही अत्यंत भरलेली होती. दादा अत्यंत टेन्शन फ्री झालेले होते, दादा स्पष्ट झालेले होते, दादा एकदम बिनधास्त झालेले होते. त्यामुळे दादा एकदम मस्त बोलत होते. आत्ता खुललेले दादा हे आणखीन 10 वर्ष महाराष्ट्राला पाहिजेच होते, पण दुर्दैवानं परमेश्वरानं हे ऐकलं नाही. आणि जो अत्यंत चांगला वागतो, जो खरोखर जास्त चांगला वागतो, तोच दादा, तोच देवाला आवडतो. म्हणून कदाचित खूप चांगलं वागत चाललेले दादा हे परमेश्वराला आवडले असावेत. आणि अशा एका क्षणी ज्याचं कुणाला असं वाटलंही नाही आणि एका क्षणात बारामतीच्या आपल्या जन्मभूमीमध्येच दादांना या परमेश्वरानं बोलवून घेतलं आपल्या स्वतःकडं. खरं तर अशा दादांना मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या संपूर्ण काळभोर नगरच्या वतीनं, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आमचे महेश दादा ज्यांनी खऱ्या अर्थानं जाहीर केलं आणि अजित सृष्टी उभारण्याचं जे काही प्रयोजन त्यांनी आपल्या पत्राद्वारे आयुक्तांना दिलं त्याबद्दल महेश दादांचं कौतुक करतो. आणि खऱ्या अर्थानं अजितदादा पवारांचं नाव पिंपरी चिंचवड शहरामध्ये कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी मिळून खऱ्या अर्थानं मनापासून प्रयत्न केला पाहिजे. त्यात कुठल्याही पद्धतीची शंका कुशंका ठेवली नाही पाहिजे, अशा पद्धतीचं मत मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली आदरणीय लोकनेते, आदरणीय काम करणारे नेते, आदरणीय स्पष्ट बोलणारे नेते, आदरणीय वक्तशीर नेते, आदरणीय लोकांच्या काळजातले नेते अजितदादा पवार यांना असणारे, एवढंच मी सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.